जिल्हा सोलापूर, तालुका अक्कलकोट, अचेगाव येथील रामचंद्र तीर्थकर हे 22 वर्षे EME कोरमध्ये सेवा करून सेवानिवृत्त झाले व BS Khandekar हे अग्निवीर जवान भरती झाले आहेत. त्यानिमित्त सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सोलापूर जिल्हा अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य सिनियर उपाध्यक्ष तसेच GC member Delhi राष्ट्रीय संचालक श्री अरुणकुमार तळीखेडे यांचा शुभ हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला व गावचे सरपंच सौ विश्रांती पाटील तसेच अचेगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री शिवशरण म्हेत्रे सर, ग्रामपंचायत सदस्य, माजी सैनिक, गावातील बरेच लोक उपस्थित होते. ह्या कार्यक्रमासाठी माजी सैनिक संघटना अचेगावचे अध्यक्ष श्री महेश क्षीरसागर सर आणि हारून बिराजदार सर यांनी परिश्रम घेतले. त्यावेळी माननीय श्री अरुणकुमार तळीखेडे यांनी सरपंच यांना सैनिक संघटना यांच्यासाठी जागेची मागणी करताच सौ विश्रांती पाटील ताई व सदस्य यांनी जागा मंजूर करून दिले. त्याबद्दल ग्रामपंचायतीचे आभार मानले.